श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांची कृपा किती असते आणि स्वामी म्हणजेच दत्त महाराजांचं स्वरूप, श्री नृसिंह सरस्वती महाराजांचं सुद्धा स्वरूपच. आता ही कथा आहे प्रत्यक्ष कृपाहस्ताची. कृष्ण पंचगंगा परिसरामध्ये श्री नृसिंह सरस्वती महाराज तेराशे चौसष्ट ते तेराशे शहात्तर या कालावधीत राहायला होते, वास्तव्याला होते. या पंचक्रोशीत ते भिक्षा मागण्यास जात असत आणि शिरोळ या ग्रामी गंगाधर पंत कुलकर्णींच्या घरी ते भिक्षेस दुपारी गेले असता माई भिक्षा वाढा असं म्हणाले. गृहस्वामींनी त्यांना नमस्कार केला, चांगले स्वागत करून म्हटलं की गृहधनी बाहेर भिक्षेकरता गेलेले आहेत, कृपया थोडंसं थांबावं. कुलकर्ण्यांच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होते. मी स्वयंपाक करते असं त्या म्हणाल्या आणि त्यांच्या घरी जोंधळ्यांच्या कण्याशिवाय काही शिल्लक नव्हते. त्याच त्यांनी शिजवल्या, पण वाढायच्या कशावर हा साधा प्रश्न त्यांच्यासमोर होता. पत्रावळ देखील त्यांच्याकडे नव्हती. महाराजांनी त्यांची अडचण जाणली आणि जवळचा एक पाषाण घेऊन त्यावर प्रोक्षण करून प्रणव चिन्ह काढले आणि भिक्षान्न त्यावर वाढण्यास सांगितले. भक्तवत्सल यतींनी मोठ्या प्रेमाने ते अन्न भक्षण ग्रहण केले. तृप्त होऊन तिला जाताना त्यांनी या पात्राची पूजा कर आणि बेचाळीस पिढ्यांचा उद्धार होईल, दारिद्र्य दुःख पीडा नाहीसे होतील, अन्नपूर्णा सदैव वास करेल असा आशीर्वाद दिला. थोड्याच वेळात कुलकर्णी घरी आले. त्यांनी घडलेला वृत्तांत त्यांना कळला. महाराजांचे दर्शन झाले नाही याचे त्यांना फार वाईट वाटले. परंतु ज्या पात्रावर महाराज जेवले त्यांनी त्याची पूजा केली आणि त्या पाषाणावर चक्र, शंख आणि पद्म इत्यादी चिन्हांनी युक्त अशी हाताची पाची बोटे उमटलेली त्यांना आढळली. हेच ते शिरोळचे भोजन पात्र. या पात्राची पूजा कुलकर्ण्यांच्या घरात वंशपरंपरेने चालत आली आहे. प्रत्येक गुरुवारी रात्री श्रींची पालखी इत्यादी आरती इत्यादी कार्यक्रम होतात. शाही दसरा महाराजांना पाच तोफांची सलामी दिली जाते. बारा वर्षातनं येणारे कन्यागत महापर्व काळ, त्यावेळी त्यांना एकवीस तोफांची सलामी दिली जाते. दत्त जयंतीला दहा दिवस मोठ्या प्रमाणावर असा हा उत्सव साजरा केला जातो. जय जय भोजन पात्रा सुपवित्रा सप्तही जलचंद्रा पूर्णा न कळे तव सूत्रा. श्री गुरुदेव दत्त. अशी ही कथा स्वामींची आणि तसेच नृसिंह सरस्वतींची. भक्त हो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा नवनवीन कथांचा रस घेता येईल, अनुभव घेता येईल. श्री स्वामी समर्थ.